पडला पाहिजे आपण.
हा बघ. एवढी बघ, हे कुठे आला तो ऐक.
आलोय फेरफटका मारायला जेवण बनेपर्यंत. आणि हा एक सुंदरसा वॉटरफॉल आहे बघा, धरण आहे, पाणी तुपवलं जायचं आणि इथून खाली पाणी पडतंय ना, एक नंबर आहे. हे बघा इथून खाली बघा वॉटरफॉल बघा, एक नंबर नाही. ते बघा तिथे खाली पण आहे, तिथे खाली आंघोळी करते बोलता. येतो खाली आंघोळी करतो, जाऊया चल. मासे बघ, मासे बघ, मासे मासे बघा. पाणी आहे ना, पाणी एकदम निळा निळाच वाटतं ना, पाणी एकदम निळा निळा.
त्याच्यात साप भरपूर आहे.
मासे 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 बघ बारीक बारीक.
गणपती विसर्जन वाटतं.
तांदूळ टाकले.
गणपती विसर्जन नाही, ते वाटलं होतं त्याचा.
ए तीन तिगाड काम बिगाड, तीन तिगाड काम बिगाड. चला आता आंघोळीला, खाली आंघोळीला चाललोय. वाट बघा एकदम घसरंडी आहे, सावकाश जावं लागणार. हे बघा सुंदर असा वॉटरफॉल. आणि हे बघा येत आहेत इथून वाली वाट आहे यायला. हे बघा हे बघा बघा हा उघड्या सोंड्या उपट सुंब
इकडे पण काय बोलतो ना?
कडक वाटत ना, व्ह्यू कडक वाटत भेंडी, काय फोटो येतील नाद खुला. ओ अशक्य सुंदर आणि वॉटरफॉल हे बघा. हे बघा आम्ही आलोय फिरायला, मजा करतोय या वॉटरफॉल. आता विचारायचं उडी मारायची पण काय नको, नो रिस्क. उमे जायचं परत आम्हाला नीट. हे बघा नादच खुला, बच्चे के दिल में कचन सागर, नाद खुला. आणि इथून उतरायला रस्ता जरा खराब आहे, इथे बुलबुडीत आहे.
अंडरवेअर आहे ना, अंडरवेअर वर
ए छोटा वर टपऱ्यान पाणी पडतं, टप्प्या टप्प्यान टप्प्यान असा खाली आला, खाली आला, इथे पाणी बघा हटाय. आणि इथून इथे खाली पडला, पूर्ण खालपर्यंत गेलाय ना एकदम टप्प्या टप्प्यात वॉटरफॉल पडत गेलाय. इथे बघ असला एकदम भारी आहे. बघा नाद खुला, नाद खुला. आता आपल्यासोबत सर्व फलटण जमा झाले. हे बघा हे मित्र पण आले, सर्व आपल्याला भेटलेत. आणि आपली येडी बघा, ही आमची येडी आहेत, दोन येडी. हे बघा चेंगले बोले आमचा व्हिडिओग्राफर. मार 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 मार.
हे बघा, हे बघा डुकरा, बघा डुकरा. ए माझी उडी, माझी उडी लवकर. आम्ही चाललोय इथे गार थंड कसलं पाण्यात उडी मारायला.
ए मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे. चल माहिती ना रे खालती म्हणजे खोल तर वाट वाटतंय खोल असेल खालती, पडला पाहिजे ते आपण.
ए तू घे चल. अश्विन जा.
हा बघ एवढी बघ, हे कुठे आला तो ऐक
घे जा, घे जा त्याला, घे जा, घे जा.
बुडला बुडला अरे बुडला.
खूप मजा येते वॉटरफॉलला. आंघोळ थंड थंड आहे बघा. आपल्याला पुण्यावरून माणसं भेटले, आता पुण्यावरून आले काय जण हे, यांचा ग्रुप पुण्याचा आहे. एकदम भारी वाटते बघा. खाली हा समोरचा व्ह्यू आम्हाला शोधला आम्ही, इथे चांगला वाटला म्हणून आम्ही खाली आलो. आणि ते आंघोळ इथे खोल आहे ना एवढा, पाण्यात खूप खोल आहे. हा आहे ना, हा बुडालेला इथे खाली, बुडू बुडू पेवणी येत नाही बोलला ना मी, पेवणी येते. आणि इथे बुडालेला ते सांगत नाही, मग आम्ही जाऊन काढलेला वरती जरा.
एवढं परत बुडालो इकडे, खाली गेलो आहे.
तो बुडतच राहा, तुझी जिंदगीत बुडायची, तुझ्या जिंदगी बुडायची आहे. फायनली निघालोय आता आम्ही इथून. Tata bye bye. हे लोक आहेत तिथे, आता आपण निघालोय. हा रस्ता आहे ना बुलबुलट आहे बघा, सांभाळून चढे लागणार वरती बघा. एकदम रिस्की जरा प्यायचा इथे, कारण सिल्फी झाली, सिसली पाय लगेच सरतोय. आणि मला चपलाशिवाय चाल जमत नाही, माझे पाय लगेच स्लीवर असे. मी कुठं चपलाशिवाय चालणारच नाही आता जास्त, असं आहे माझा. चपलांची जेवढी सवय झाली ना तेवढी नाही. बघा वरचा व्ह्यू बघा. आणि ह्या जंगलातून आपली रस्ता काढायचा बघा. वू! रस्ता आणि सुंदरसा खालचा व्ह्यू. हा वाला मोठा वॉटरफॉल आहे. ही लोक पुण्यातने आले, पुण्याची पब्लिक आहे ती. त्याने भैरवगड आणि घनगड किल्ला दोन्ही केलेत. ते निघणार आता आणि आम्ही आता चढणार आहे भैरवगडला. चला, हे आपली फलटण आपण बघा सुंदर. फायनली एकदम मन प्रसन्न झालंय. आणि आता आम्ही आलोय आमच्या गार्डन जवळ. चाललो आता आम्ही जेवायला, नंतर येणार किल्ल्यावर स्टेला. चला मित्रांनो, आता आलोय घरी जेवायला. इथे जेवण आहे आमच्यासाठी, जेवण येते. हे बघा जमिनीवर बसायला मस्त गावाला गावची फिलिंग एकदम भारी वाटते.
दादांच्या आले घराला, दादांच्या आले घराला. घर घर बघा, घर बघा, खूप खूप नाईन्टीन नाईन्टी वन मधलं घर आहे समथिंग. मी तिकडे हे बघितलं पण नाईन्टी मधलं घर, नाईन्टीज मधलं घर आहे.
एकदम जुनं कौलारू घर. T V, this is my T V.
This is my
फायनली आमचं जेवण आलंय, हे बघा.
कॅलेंडरच्या पाठीमागे.
एवढं कोण शोधत बसणार रे?
जेवायला या.
शोधायचे.
भेटायचं.
हा. एवढे बघ, एवढी काठी आहे ना, एवढी काठी.
कॅट.
याच्यावर पण, या काठीच्या आतमध्ये आहे, याच्यावर पण आ- आतमध्ये आहे आणि असं आतमध्ये घालणार.
चला खाऊन घ्या. चमचमीत जेवण मस्तपैकी. या मंडळी जेवायला.
एरिया मोठा द्यायचा.
कधी वरती जातो, कधी हात घालतो.